Guys, welcome back to my new exciting blog. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आता वाजले दुपारच्या 3. तर तुम्ही म्हणत असाल एवढा उशीर कसा झाला ब्लॉग बनवण्यासाठी. तर सकाळी उठलो, आंघोळ केली, नंतर धारा काढण्यासाठी रोजच्याप्रमाणे धारा काढण्यासाठी गेलो. तर म्हशीने धार काय काढू दिलेली नाही. तर नंतर पप्पा म्हटले चल वैरण तर काढूया, आता पावसाळा चालू असल्यामुळे राणे मोकळे करावे लागतात तर दुसरे भरण्यासाठी. मग गेलो वैरण काढण्यासाठी. वैरण निम्मी अर्धी वैरण काढली व नंतर ऊन पडले म्हणून घरी आलो. नंतर घरी आल्यावर जेवलो, जेवण केले. जेवण झाल्यानंतर आई वडील बाहेरगावी गेले. मला खूप कंटाळा आलेला होता, त्यामुळे झोपलो व आत्ताच उठलो होतो. मग म्हटले ब्लॉग तर बनवावं. तर आता ब्लॉग बनवण्यास सुरुवात केली आहे. तर हे बघू शकतात आपला बाब्या कसं झोपला आहे. हा बघा, हा बघा कसं झोपला आहे. हा बघू शकता तुम्ही, चावतोय कसा बघा, चावतोय कसा, खोडकर आहे खूप, हा खोडकर आहे. तेव्हा बघू शकता तुम्ही खेळतोय बघा कसा. हा लहान होता, खूपच लहान होता. तर आम्ही तेव्हा खालच्या घरी राहत होतो, तेव्हा हा खूपच लहान होता. नंतर ह्याला वर आणले, वरच्या घरी आणले. ही आपण नवीन घर बांधलेले आहे, त्यामुळे त्याची आई पण होती. नंतर ती खालच्याच घरी राहू लागली. तर ती अधूनमधून येत होती. नंतर तिला पण बाळ वगैरे झाल्यामुळे ती आता बंद झाली आहे येण्यास. तर ती आल्यानंतर हा बाबा तिला मारायचा, त्यामुळे ती कायमचीच येण्याची बंद झाली आहे. बघू शकता तुम्ही हा किती मोठा झालेला आहे. तर राईट साईडला मी त्याचा लहानपणीचा फोटो टाकतो, तुम्ही बघून घ्या. तर त्याला इकडे बोलवूयात. तर हा बघू शकता हा किती मोठा झालेला आहे. तर बघूयात काय होते ते, थोड्या वेळाने तुम्हाला भेटूयात मग.
तर गाईज बघू शकता कसा मांडीवर येऊन बसला आहे आपला बाब्या. तर याला भूक लागलेली असेल तर तेव्हाच आपल्या मांडीवर येऊन वगैरे बसतो, मागे लागतो. तर इतर वेळेस आईच्याच मागे असतो. तर बघू शकता तुम्ही सकाळ कसा बसलाय निवांतपणे, हे बघा. तर बाय गाईज, थोड्या वेळाने भेटूयात मग. आजीच्या घरून जे आंब्याची झाडे, आंब्याची रोपे आणलेली होती ती लावलेली होती. हे बघा, ते झाड सुकलेले आहे. तर पुढचे झाड बघूयात काय झाले आहे ते. हे बघा, हे अजून टवटवीत आहे, ह्याला पाणी वगैरे प्रमाणात मिळले आहे. हे सुकलेले नाही, तर हे चांगले प्रमाणात आहे आता तरी. पुढचे बघूयात. हे बघू शकता, हे पण चांगले टवटवीत झाड आहे. तर अजून एक झाड आपण पुढे लावलेले आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हे पण झाड एकदम टवटवीत आहे, एकदम चांगले लागून निघलेले आहे. तरी पुढचे अजून एक लावलेले आहे आपण, ते पण बघूयात कसे उगवले आहे का सुकलेले आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे पूर्णपणे झाड, हे झाड पूर्णपणे सुकून गेले आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण सकाळी ही वैरण वगैरे काढलेली आहे. तर इकडची वैरण ही आता उद्या सकाळी काढणार आहोत. तर ऊन जास्त पडल्यामुळे आपण घरी गेलेलो होतो. तर आता गुरांना वैरण नेण्यासाठी रानात आलेलो आहे. तर चला तर वैरण घेऊन जाऊयात घरी. मग घरी गेल्यानंतर भेटतो मग तुम्हाला. गाईज तुम्ही बघू शकता आपण आता जेवायला लागलेलो आहे. तर मटकीच्या डाळीची भाजी, चपात्या, लोणची वगैरे, ठेसा तर आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या जेवणात. तर जेवण करून तुम्हाला भेटतो. तर आत्ता काय संध्याकाळचे 7-7:30 वाजले आहेत. तर आपले जेवण वगैरे करून झालेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता अंधार पडलेला आहे.
तर आता इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करूयात. तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर भावांनो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन प्रकारचे कंटेंट तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये पाहण्यास मिळतील. तर सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye guys.